नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील सिद्धार्थनगर पाण्याची टाकी रस्ता मुल्लानगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला असून सकाळी 2 प्रहरी व सायंकाळी 8 ते 10 भटक्या कुत्र्यांचा कळप पाहून भीती वाटत आहे. लहान मुलं, महिला तसेच मॉर्निंग वॉकला जाणारे नागरिक या भटक्या कुत्र्यांचा कळप पाहूनच भीती घेत आहेत. तर याबाबत असे समजते की बाहेरील गावातून कुत्री आणून या परिसरात सोडण्यात आल्याने या भागात भटक्या कुत्र्यांचा कळप वाढला आहे. तर याबाबत माजी ग्रामपंचायत सदस्य सज्जाद मुल्ला, मुरलीधर शास्त्री यांनी या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा म्हणून ग्रामपंचायतीस कळवण्यात आले आहे. तर या दहशती भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सिद्धार्थनगर व परिसरातील नागरिकातून होत आहे. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.